नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण वाल्मिक कराड यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. गोपीनाथ मुंडे यांचं घरकाम करणारा ते डी एमचा खास वाल्मिक कराड यांचा इतिहास काय आहे. वाल्मिक कराड यांचा इतिहास. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्या सोबत इतके जेल का झाले, ते इतके त्यांच्यासोबत का मिक्स झाले, त्यांच्यामुळे दोघांमध्ये काय मैत्री आहे किंवा कशा पद्धतीचे त्यांचे संबंध राहिलेले आहेत, त्याचबरोबर त्यांच्या आयुष्याची सुरुवात कशी झाली, ते राजकारणात कसे एंटर झाले, त्यांना कशा पद्धतीची मदत कुणामुळे मिळाली, वाल्मिक कराड यांना कशी मदत मिळाली, याचा आढावा घेणारा हा व्हिडिओ आज आपण बघतो आहोत. मंडळी, राज्यामध्ये मस्साजोग या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर देश हादरलेला आहे. या घटनेचे पडसाद हे संसदेमध्ये देखील उमटल्यात. त्याचबरोबर हिवाळी अधिवेशन सध्या सुरू आहे आणि या अधिवेशनात देखील विरोधक, त्यातल्या त्यात युती सरकारमधले काही आमदार हे देखील या मुद्द्यावरती, या प्रश्नावरती मोठ्या प्रमाणात चर्चा करतात. तर मंडळी, महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करण्यासाठी, महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी ते परळीमध्ये दाखल झाले. परळीमध्ये आल्यानंतर शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांनी पहिल्यांदा भगवान बाबा गणेश मंडळाची स्थापना केली आणि वाल्मिक कराड गणपती मंडळ या स्थापनेनंतर त्यांनी गणपती बसवला. त्यांच्या गणपती मंडळामुळे त्यांचं परळीमध्ये अनेक मित्र तयार झाले आणि या मित्रांसोबत वाल्मिक कराड हे देखील हळूहळू मोठे होत राहिले. परळीमध्ये आपला जम बसवायला त्यांनी सुरुवात केली असं स्थानिक पत्रकार सांगतात. तर वाल्मिक कराड यांनी सगळ्यात सुरुवातीला जो गणेश मंडळ स्थापन केलं आणि या गणेश मंडळापासून त्यांनी मित्र हे जमवायला सुरुवात केली आणि परळीमध्ये आपला जम बसवायला सुरुवात केली. तर एकोणावीसच्या नव्वद एकोणावीसशे नव्वदच्या दशकापासून गोपीनाथ मुंडे यांचं राजे राज्याच्या राजकीय पलट पटलावरती मोठा उदय व्हायला सुरुवात झाली होती आणि याच मुद्द्यामुळे धनंजय मुंडे हे एक वलय त्यांचं निर्माण झालेलं होतं. धनंजय मुंडे यांचं वलय जे निर्माण झालं आणि या वलयामध्येच धनंजय मुंडे यांच्या हाताखाली वाल्मिक कराड यांनी आपलं राजकारण करायला सुरुवात केली. एकोणावीसशे नव्वदचा तो काळ होता. धनंजय मुंडे हे त्या काळात वंजारी समाजाचे नेते म्हणून उदयाला येत होते. धनंजय मुंडे विधानभवन आणि ग्राउंड लेवलला मोठ्या प्रमाणात गाजत होते. धनंजय मुंडे यांनी माधव पॅटर्न हा राबवायला सुरुवात केली आणि या माधव पॅटर्नसाठी त्यांना स्थानिक कार्यकर्ते अपेक्षित होते. त्यामध्ये वाल्मिक कराड हे देखील धनंजय मुंडे यांच्या संपर्कात आले, तसेच गोपीनाथ मुंडे यांच्या संपर्कात आले. गोपीनाथ मुंडे यांच्या संपर्कात आल्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्याकडे असंख्य तरुण आकर्षित होत होते, कारण गोपीनाथ मुंडे यांचं वलय प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत होतं आणि तेच वलय बघून वाल्मिक कराड हे देखील आकर्षित झाले. गोपीनाथ मुंडे विरोधी पक्ष असताना परळी या ठिकाणी परमार कॉलनीमध्ये ते भाड्याने राहत होते. तेव्हा गोपीनाथ मुंडे यांचे मित्र असलेले फुलचंद कराड यांनी वाल्मिक कराड यांची भेट घडवून दिले. फुलचंद कराड यांनी वाल्मिक कराड यांची भेट घडवून दिल्यानंतर धनंजय गोपीनाथ मुंडे यांनी वाल्मिक कराड यांना आपल्यासोबत ठेवायला सुरुवात केली. गोपीनाथ मुंडे यांचं घरकाम करण्यापासून पडेल ती कामं प्रामाणिकपणे वाल्मिक कराड हे करायला लागले. गोपीनाथ मुंडे यांची कामं करून गोपीनाथ मुंडे यांचा विश्वास वाल्मिक कराड यांनी संपादन केला. थोडक्यात गोपीनाथ मुंडेंची असलेली जवळीक आणि गोपीनाथ मुंडे यांचं असलेलं राजकारण वाल्मिक कराड हे जवळून पाहत होते. आणि याच दरम्यान वाल्मिक कराड यांनी परळीमध्ये माऊली पाटील, सुनील फड, सुरेश गित्ते अशा मित्रांचं एक मित्रमंडळ या दरम्यान त्यांचं स्थापन झालं. ते एकमेकांच्या मैत्रीमध्ये आले. मुंडेंचं राजकीय काम ही सगळी मंडळी परळीमध्ये करायला लागली. त्यावेळेस धनंजय मुंडे यांचं काम, गोपीनाथ मुंडे यांचं काम धनंजय मुंडे हे देखील बघत होते आणि ही ती सगळी यंग ब्रिगेड गोपीनाथ मुंडे यांच्यासाठी काम करत होती. तर वाल्मिक कराड यांच्या मित्रांचा हा ग्रुप गोपीनाथ मुंडे यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असू देत किंवा आमदारकीपर्यंतच्या निवडणुका असू देत, सगळी कामं हा यांचा मित्रमंडळ ग्रुप बघायला लागलेला होता. आणि हे काम वाल्मिक कराड यांनी आपला जम बसवायला देखील त्यावेळेस सुरुवात केली होती. गोपीनाथ मुंडे यांचं राजकीय काम तसेच निवडणुकांचं काम हे मंडळी बघायला लागले. तर मंडळी, एक घटना घडली होती, स्थानिक पत्रकार सांगतात, त्यावेळेस वैद्यनाथ कॉलेजच्या संचालकपदी आणि संचालक मंडळाची निवडणूक झाली होती. सदस्य पॅनल असणाऱ्या निवडणुकीत गोपीनाथ मुंडे विरुद्ध प्राध्यापक टी पी मुंडे असे दोन गट एकमेकांसमोर होते. पण कॉलेजच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत प्राध्यापक टी पी मुंडे यांनी बाजी मारली होती. त्यांचे तेवीस सदस्य निवडून आले होते, तर गोपीनाथ मुंडे यांचे फक्त सात सदस्य विजयी झाले होते. यावेळेस वैजनाथ कॉलेजच्या संचालक मंडळावर अध्यक्षांच्या नियुक्तीसाठी सर्वसाधारण सभा पार पडली. त्यात टी पी मुंडे विरुद्ध गोपीनाथ मुंडे हे गट एकमेकांना भिडले. या भिडणाऱ्या दोन गटांना रोखण्यासाठी तात्कालीन पोलीस अधिकारी असणारे नागरगोजे यांनी पिस्तुलातून गोळी झाडली होती आणि ती वाल्मिक कराड यांच्या पायाला लागल्यामुळे वाल्मिक कराड पहिल्यांदा या घटनेमुळे चर्चेत आले होते. तर वाल्मिक कराड या गोळीबार प्रकरणी त्यांच्या पायाला जी गोळी लागलेली होती त्या प्रकरणातून चर्चेला आले आणि गोपीनाथ मुंडे यांच्या जवळचे असल्यामुळे कराड वाल्मिक कराड यांना काही आर्थिक फायदे देखील मिळायला सुरुवात झाली होती, असं स्थानिक पत्रकार सांगतात. यामध्ये परळीमध्ये जो थर्मल प्लांट आहे त्या थर्मल प्लांटमध्ये वाल्मिक कराड कराड यांना त्या थर्मल प्लांटचे कॉन्ट्रॅक्ट्स मिळत मिळ मिळायला सुरुवात झाली होती. तर ह्या थर्मल प्लांटचे कॉन्ट्रॅक्ट्स वाल्मिक कराड त्या काळात गोपीनाथ मुंडे यांच्या जवळचे असल्यामुळे त्यांना मिळायला सुरुवात झाली होती. तर पुढील एक घटना ही देखील अतिशय महत्त्वाची आहे आणि त्या घटनेची सुरुवात जसं की सुरुवातीला वाल्मिक कराड गोपीनाथ मुंडे यांचे भाऊ पंडित अण्णा मुंडे यांच्या संपर्कात आले. आता या संपर्कात येण्यामागे देखील एक मोठं कारण होतं. पंडित अण्णा मुंडे यांच्या संपर्कात आल्यामुळे त्यांचे चिरंजीव पंडित अण्णा मुंडे यांचे चिरंजीव असलेले धनंजय मुंडे यांच्या देखील ते संपर्कात आले. पंडित अण्णा मुंडे यांच्यामुळे वाल्मिक कराड आणि पंडित अण्णा मुंडे यांचे चिरंजीव धनंजय मुंडे यांच्या दोघांमध्ये मोठी मैत्री झाली. दोन हजार एक मध्ये परळी नगर परिषदेची निवडणूक पार पडली. यावेळी पंडित अण्णा मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे गटाचा विरोध करत वाल्मिक कराड यांना नगराध्यक्ष केला होता. गोपीनाथ मुंडे त्यावेळी वाल्मिक कराडांना नगराध्यक्ष करण्यासाठी इच्छुक नव्हते, पण पंडित अण्णा मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांना शब्द देऊन वाल्मिक कराड यांना नगराध्यक्ष पदावर बसवून त्यांची ताकद वाढवून दिली होती आणि त्यामुळे ही निष्ठा नेहमीच पंडित अण्णा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यासाठी वाल्मिक कराड यांनी कायम ठेवली. आणि दोन हजार नऊला ज्यावेळेस पंकजा मुंडे परळी विधानसभेच्या तिकीट त्यांना जाहीर झालं त्यावेळेस धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांचे संबंध ताणले गेले होते आणि या दरम्यान हे संबंध ताणले गेले असताना दोघांमध्ये ताणल्या गेलेल्या संबंधातून दोन हजार बारा साली झालेल्या परळी नगर परिषदेच्या निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी आपल्या काका विरोधात बंड केला आणि आपला नगराध्यक्ष निवडून आणला. यावेळी धनंजय मुंडेंसाठी सगळी फिल्डिंग, सगळी लॉबिंग ही वाल्मिक कराड यांनी केल्याची माहिती स्थानिक पत्रकार देतात. धनंजय मुंडे यांचं राजकीय वजन हे वाढत चाललेलं होतं. वाल्मिक कराडांनी देखील परळीमध्ये आपला दबदबा निर्माण करायला सुरुवात केली होती. तर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे पडद्यामागून काम करत असताना त्यांच्यावर अनेकदा खंडणीचे आणि शेतकऱ्यांच्या जमिनी बळकवण्याचे आरोप झाल्याचं सांगितलं जातं. तर दोन हजार अठरामध्ये मुंजा गित्ते प्रकरणात वाल्मिक कराड यांचं नाव आलं होतं. मुंजा गित्ते प्रकरणात आंबेजोगाई तालुक्यातील पूस गावातील एका शेतकऱ्याने ऊस कारखान्यासाठी कमी पैशात जमीन बळकवली असं प्रकरण होतं. चाळीस लाखाचे चेक वटवले नाहीत किंवा नोकरी लावण्याचं आश्वासन दिलं असे विविध आरोप हे त्यावेळेस झाले आणि दोघांनाही न्यायालयाने यावेळेस क्लीन चिट दिली होती. तर दोन हजार फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये या प्रकरणी न्यायालयाने दोघांनाही क्लीन चिट दिली. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये रात्री दहाची मिरवणुकीची वेळ न पाळल्यामुळे वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे परळीतल्या काही घटनांमध्ये वाल्मिक कराड यांचं नाव हे सातत्याने येत होता. त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला होता. त्यामुळे परळीतल्या काही घटनांमध्ये वाल्मिक कराड यांचं नाव यायला लागलेलं होतं. हेच वाल्मिक कराड पुन्हा एकदा चर्चेत आले ते मस्साजोगच्या प्रकरणामुळे. मस्साजोगच्या प्रकरणात संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आवादा कंपनीच्या पवनचक्की प्रकल्पाच्या दरम्यान हा सगळा प्रकार घडला. शुक्रवारी सहा डिसेंबरला या प्रकल्पाच्या ठिकाणी मारहाण झाली. टाकळीला राहणारे सुदर्शन घुले आणि त्यांच्या साथीदारांनी इथल्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना मारहाण केली. दोन कोटी रुपयाच्या खंडणीसाठी ही मारहाण झाल्याचं सांगण्यात आलं. या प्रकरणात घुले यांनी त्यांच्या साथीदारावर केस ही केज या ठिकाणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. या प्रकरणात अकरा डिसेंबरला वाल्मिक कराड यांच्यावरती देखील खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याची माहिती माध्यमांमधून देण्यात आली. वाल्मिक कराड यांनी एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू साठे यांच्या मोबाईलवर फोन करून अरे ते मस्साजोगचं जे प्रकरण आहे ते आधी काम बंद करा, सुदर्शन घुले यांनी सांगितलं त्या परिस्थितीत काम बंद करा अन्यथा गंभीर परिणाम होतील असं आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी सांगितलं. त्यांनी आपल्या तक्रारीत तसं म्हटलं.
वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या जवळ त्यांना सध्या विरोधकांनी धारेवर धरलेला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी वाल्मिक कराड यांच्यावरती टीका करताना म्हटलं, बीडमधील वाल्मिक कराड पोलीस सुरक वाल्मिक कराड यांना पोलीस सुरक्षा देण्यात आली आहे. त्याच्यासोबत तीन पोलीस कर्मचारी असतात, ज्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. अशा वाल्मिक कराड अशा माणसाला पोलीस सुरक्षा का दिली जाते? तर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा वाल्मिक कराड यांना तीनशे सातचा आरोपी आहे, पण आजपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही, कमीत कमी दहा हत्यांचा शोधच नाही आणि पत्ताही नाही. गँग ऑफ वासेपूरपेक्षा भयंकर वाल्मिक कराडचं प्रकरण आहे. वाल्मिक कराडचे व्हिडिओ कोणासोबत आहेत हे माहिती आहे सगळ्यांना. तुम्ही एस आय टीची मागणी करता असं म्हणत वाल्मिक कराड यांच्यावरती टीका ही यावेळेस करण्यात आली. तर गोपीनाथ मुंडे यांचे सहकारी ते धनंजय मुंडे यांचे शॅडोमॅन असा वाल्मिक कराड यांचा प्रवास राहिलेला आहे. धनंजय मुंडे हे सध्या मंत्री आहेत आणि मुंडेंचा वरदहस्त असल्यामुळे वाल्मिक कराड परळीत आपली दहशत निर्माण करत असल्याचे आरोप विरोधकांकडनं केले गेले आहेत. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधकांनी कारवाई करण्यात यावी, दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देत म्हटलंय की ही घटना गंभीर आहे, त्याबाबत सरकारने पावलं उचललेली आहेत. आरोपी कुठलाही असेल, कसलाही असेल, त्याचा विचार केला जाणार नाही. तो कुणाशीही संबंधित असेल त्याचा विचार केला जाणार नाही. जर तो घटनेत सहभागी असेल, दोषी असेल, त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. या प्रकरणाचा तपास आता सीबीआयकडे वर्ग करण्यात आलाय, चौकशी केली जाते. त्यामुळे या तपासात काय निष्पन्न होणार हे देखील काही काळात आपल्या समोर येणारच आहे. तसेच मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस त्यांनी देखील तसे संकेत दिलेत. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड किंवा इतर मंडळींवरती जे होत असलेले आरोप आहेत, या आरोपांमुळे आता वाल्मिक कराड यांच्या अडचणी वाढ वाढणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर मंडळी, गोपीनाथ मुंडे यांचे घरकाम करणारा ते डीएमचा खास असा हा इतिहास वाल्मिक कराड यांचा राहिलेला आहे. या फोटोंचे सौजन्य हे बोल व्हिडिओ आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.